आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अर्थात आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या दिल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारने 2009 मध्ये सर्वांसाठी आधार कार्ड ही योजना लागू केली होती. सध्याच्या काळात तर आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचे ओळखपत्र आहे. देशातील प्रत्येक नागरिकांकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक आहे. मोबाईल सिम कार्ड घेण्यापासून कोणताही व्यवहार करायचा असल्यास आधार कार्डची गरज पडतेच. विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ते बँकेत खाते उघडण्यापर्यंत व तसेच LPG gas सिलेंडरचे अनुदान मिळवण्यासाठी देखील आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे आधार कार्ड हे वेळोवेळी अपडेट करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. आता आधार कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. अनेक लोकांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसणे किंवा मोबाईल क्रमांक बदलणे, आधार कार्ड हरवणे, पत्ता चुकीचा असणे, नाव व जन्मतारीख मध्ये चुका अशा एक ना अनेक समस्या असतात. यासाठी आधार कार्ड धारकांना आधार केंद्रावर किंवा पोस्ट ऑफिसला हेलपाटे मारावे लागतात, म्हणजे चकरा माराव्या लागतात. कार्ड धारकाच्या या अडचणींवर मात करण्यासाठी युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने सोमवार दिनांक 4 मार्च 2024 रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. सोमवारी केलेल्या ट्विटमध्ये असे म्हटले आहे की जर का तुम्हाला आधार कार्डशी संबंधित कोणत्याही अडचणी व समस्या असतील तर केवळ एका नंबरद्वारे त्या तुम्ही दूर करू शकता. तुम्ही आधार हेल्पलाईन क्रमांक 1947 वर कॉल करून आपल्या समस्या सोडू शकता. आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. आधार कार्ड मध्ये UIDAI च्या ऑनलाईन पोर्टलवरून अपडेट व दुरुस्ती किंवा आधार कार्ड मध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करण्यासाठीची फ्रीमध्ये म्हणजेच मोफत मिळणारी सुविधा जी की गुरुवार 14 मार्च 2024 रोजी संपणार होती, त्या मोफत सुविधेला पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात UIDAI ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. सरकारने फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत 3 महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा देशातील कोट्यावधी आधार कार्ड धारकांना फायदा होणार आहे. सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने या संदर्भात मंगळवार दिनांक 12 मार्च 2024 रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार धारकांना आणि देशातील सर्व नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शुक्रवार दिनांक 14 जून 2024 पर्यंत फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करता येतील. लक्ष द्या, महत्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. महत्वाचे म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने असेल आणि त्याला तुम्ही एकदा पण अपडेट केलेले नसेल तर त्या लोकांना आधार कार्ड अपडेट करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. आधार कार्ड धारकांनो लक्षात ठेवा, शुक्रवार दिनांक 14 जून 2024 ही मोफत फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची अखेरची संधी आहे. त्यानंतर म्हणजे 14 जून नंतर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.